Season two दोन जीवांचं प्रेम, Ayush Avni आयुनी, पार्ट आहे सिक्स. पार्ट फाईव्ह मध्ये बघितलं होतं आपण, Ayush प्रॉमिस करतो आयूला स्कूलमधून घ्यायला जाणार असं, पण आयुषला मीटिंगमुळे पॉसिबल होत नाही आणि तेव्हा अचानक शुभ येतो घरी आणि अवनीकडून कळतं. तर तसंच अवनीसोबत आयूला घ्यायला स्कूलला जातो आणि तिकडून येताना शॉपमध्ये जाऊन आयूला काही घेऊन देत असतो. सो आता पुढे बघू काय घेतलंय आयूने. तर आयु बघते अवनीला, तर अवनी इशारा करते की नको घेऊ. तर शुभ बघतो इतक्यात आणि आयूला बोलतो की अगं तू मम्माला काय विचारते, मी तुला सांगत आहे ना, घे ना तू. तर अवनी बोलते की शुभ प्लीज नको, झालं घेतली ती, तिला हवं ते, सो चल आता. तर तसंच शुभ बिल पे करून घरी येतो आयूसोबत आणि मग अवनी चेंज करून फ्रेश करून हॉलमध्ये बसवते शुभजवळ. तर आयु मस्त शुभच्या मांडीवर बसते गप्पा मारत आणि मग अवनी जेवण घेऊन येते. तर स्कूलबद्दल विचारते तर आयु सांगत असते. तसंच जेवण झाल्यानंतर मस्त खेळते शुभसोबत आणि मग आयूला झोप येत असते. तर तसंच अवनी रूममध्ये जाऊन झोपवते आयूला आणि शुभ सोबत येऊन बसते थोडा वेळ. Then तसंच शुभ चालला जातो आणि अवनी बसते आपला लॅपटॉप घेऊन आपलं काम करत. फायनली तर इव्हनिंगला चार वाजता Ayush फ्री होऊन कॉल करतो अवनीला. तर तर अवनी रिसीव्ह करताच बोलतो की काय करताय अवनी डार्लिंग. तर अवनी बोलते ओहो क्या बात है, आज चक्क डार्लिंग वगैरे, काही गुड न्यूज आहे का? तर Ayush बोलतो मीटिंग इतकी मस्त पार पडली की काय सांगू, सर्वांनी असं ऐकून झाल्यानंतर भरभरून तारीफ केली आहे आणि माझ्यामुळे आयुषीचे पण कौतुक झाले, तर ते पण खूप हॅपी आहे. By the way cutie Ayu झोपली असेल ना? हो ना? तर अवनी बोलते हो अरे ती झोपूनच आहे, लेटपर्यंत शुभसोबत मस्ती करत होती आणि बापरे शुभसोबत इतक्या मंथ्सने भेटून किती गप्पा मारत बसली होती, लाईक इतक्या डेजमध्ये काय काय केली, कसं केली, सगळं असं आठवून आठवून सांगत होती. हम्म. Ayush बोलतो ओके गुड. आणि शुभ काय बोलला पुन्हा, लाईक त्याचं कसं सुरू आहे सर्व, एवढं मोठं इन्सिडेंट घडून गेल्यापासून तो फर्स्ट टाइम घरी आला आपल्या आणि नेमका मीच नव्हतो. खूप वाईट वाटलं मला कॉल कट झाल्यानंतर आणि त्यात त्यालाच एक काम दिलं आयूला घेऊन यायचं. तर अवनी बोलते आवडतं त्याला आयूसोबत टाइम स्पेंड केलेलं, इव्हन आपल्यापेक्षा जास्त आयूसोबत बोलतो खेळतो तो, माहिती आहे ना, आणि ती सुद्धा शुभ शुभ करत असते. तर Ayush बोलतो हो ग, लहान होती तेव्हापासूनच त्यांचा असंच बॉन्ड आहे. आणि बाय the way मी घरी लवकर येणार आहे ओके, आणि पूर्ण वेळ तुला आणि आयूला, because आज येऊ शकलो नाही ना प्रॉमिस केलं तसं, सो म्हणून आता इव्हनिंगला येणार आहे.
तर अवनी बोलते, हो का, ये ये मग आम्ही वाट बघत आहे. सो then तसंच दोघेही कामात बिझी होतात आणि मग आयुष आपलं काम फिनिश करून पाच वाजताच घरी यायला निघतो आणि काही वेळाने घरी पोहोचतो. Then Ayush fresh होतो, चेंज करून हॉलमध्ये येतो. तर अवनी फुल कामात असते. तर आयुष विचारतो की काय मग तुमचं काम किती बाकी आहे? तर अवनी सांगते की खूप बाकी आहे यार आयुष, सो सॉरी, आता चार वाजता न्यू प्रोजेक्टवर काम सुरू केलं आहे, सो तेच चाललंय, तर सहा वाजतील आरामात. तर आयुष ठीक आहे बोलून तसंच लेटून घेतो सोफ्यावर. Then आयुनी झोपून उठते आणि तसंच मम्मा म्हणून हाक मारते. तर अवनी ऐकून लगेच बेडरूममध्ये जाते आणि मस्त लाड प्यार करत हॉलमध्ये घेऊन येते आयूला. तर आयुष विचारतो की तू इथेच काम करत होती ना, मग तुला कसं कळलं आयु उठली म्हणून? तर अवनी बोलते की माझं कामात कितीही लक्ष असेल तरी आयूचं थोडं जरी आवाज आला तर लगेच कळतं मला आणि तिची एक हाक पण पुरेशी आहे. तर आयुष ओके बोलून आयूला मस्त लाडप्यार करत बोलतो की काय आयु मॅम, इतका वेळ कोणी झोपतात का? हा, मी केव्हापासून घरी येऊन आहे आणि तू मस्त झोपली होती, आता इतका वेळ गेला ना आपला मस्ती करायचा, गप्पा मारायचा. हां खरंय खरंय. <laughs> तर आयु बोलते, अले पप्पा आज ना शुभ अंकल आले होते, तर आम्ही खूप गप्पा मारल्या आणि तुम्हाला माहिती आहे ते स्कूलमध्ये पण आले होते आणि टॉईज पण घेऊन दिले. उफ, ते किती गोड आहेत ना. तर आयुष बोलतो, अच्छा टॉईज घेऊन दिलं म्हणून गोड का? तर आयु बोलते, अरे तसा नाही हो पप्पा, ते किती लाडप्यार करतात मला, असा खाली चालायला दिलेच नाही, ऑलवेज गोदीमध्ये घेऊनच बोलत आहे, गप्पा मारत आहे. आणि बोलले की आता हेअर्स कट करायचे नाही. आणि मम्माला बोलले की तुमच्यापैकी कोणालाही लॉंग हेअर्सचा कंटाळा येत असेल तर घ्या कंटाळा, पण हेअर्स कट करायचे नाही. बोले बापले. <laughs> So cute cute. तर आयुष बोलतो, पण हे इतके लॉंग हेअर्स तुलाच सांभाळता येत नाही, मग तूच तर चिडचिड करते ना, मग हे नाही बोलली का शुभला? तर आयु बोलते, अले पप्पा मी तर तेव्हा चिडते ना जेव्हा मम्मा मला हेअर्स करून देत असते, बाकी तर मी काही नाही बोलत. मी पण शुभ अंकल बोलले तसंच कर. तर आयुष बोलतो, अच्छा त्याचं ऐकणार पण माझं काय, माझं नाही ऐकणार का? तर आयूने मस्त आयुषला हग करून गालावर केसी करून बोलते की ऐकणार ना ते पण, पण ते कधी कधी येतात ना म्हणून त्यांचं बोलली. तर आयुष तसंच आयूला घेऊन उठत बोलतो, बरं चल आज आपण आपल्या सर्वांसाठी चहा करून घेऊन येऊ. ओ हो. <laughs> आयुष अँड आयूने करणार चहा. तर अवनी बोलते, अरे नको आयुष थांब बस तू आयूसोबत, चहा करून घेऊन येते मीच. तर आयुष बोलतो, अवनी प्लीज तू कामात लक्ष दे, काम करत असताना जसं मला उठू देत नाही ना मग मी पण तुला उठू देणार नाहीये, सो चल तू काम पूर्ण कर आणि मी येतो चहा घेऊन. आणि बाय the way असा विचार करू नको की मी ऑफिसमध्ये काम करून आलो मीन्स मी मोठा आणि तू लहान, असं बिलकुल काही नाही आहे. खरं तर माझ्यापेक्षा जास्त तुला रेस्टची गरज असते, जे तू कधीच करत नाही. सो तू काम कर आता आणि येतो आम्ही चहा घेऊन, हो ना आयु? तर आयु बोलते, चलो पप्पा. <laughs> So cute. Then Avni पण क्यूट स्माईल करत बघत असते आणि मग आयुष आयुनी किचनमध्ये जातात आणि अवनी काम करत बसते. तर आयूला मस्त किचन काउंटरवर बसवून Ayush चहा ठेवतो गॅसवर आणि आयूला बोलतो की बेबी तू मोठी होणार ना, मग हे सर्व तुला पण शिकावं लागणार ना, सो तू शिकणार ना की आळस करणार? तर आयूने बोलते मी शिकणार हो पप्पा, कारण हे तर सर्वांना करावं लागतं ना, जसं आई पण करते, मम्मा पण करते आणि क्रियाच्या घरी क्रिया पण करते. तर Ayush विचारतो की तुला कसं माहिती का क्रियाबद्दल? I mean तुला कोणी सांगितलं एवढं क्रियाबद्दल? हां? तर आयूने डोक्यालाच हात लावत बोलते की अले पप्पा तुम्ही ना सर्व विसरूनच जाता. बघा आपण एकदा बाहेर फिरत होतो, मग तिथून शुभ अंकलकडे गेलो, तर तेव्हा नाही का क्रियाने सर्व केलं ना, ते चहा पण दिली, पाणी पण दिली आणि शुभ अंकल बसून फक्त आपल्याला बोलत होते. तर Ayush बोलतो बेबी तुझं माइंड किती शार्प आहे का, मला लक्षात नसलेली गोष्ट तू आठवून देत आहे, वाव सो क्यूट. तर अवनीचा आवाज येतो हॉलमधून की अरे Ayush झालं की नाही चहा, किती वेळ लागतो असा? तर आयु बोलते हा मॅम आलो आम्ही चहा घेऊन, थांबाव जरा, किती ते घाई. <laughs> So cute. तर हे ऐकून Ayush Avni दोघेही खूप हसायला लागतात आणि तसंच अवनी उठून येते किचनमध्ये आणि तसंच आयूला बघताच मस्त गालावर किस्से करून हग करते टाईट टाईट आणि तसंच उचलून घेऊन हॉलमध्ये जाते आणि Ayush पण चहा घेऊन हॉलमध्ये येतो. सो मग Ayush Avni चहा घेतात आणि आयूला मिल्क देतात. तर Ayush बोलतो की अवनी आज घरी स्वयंपाक नको करू, बाहेर जाऊ आपण. तर आयु खूप हॅपी होऊन मस्त अवनीला हग करते आणि अवनी पण खूप हॅपी असते आणि मग तसंच चहा घेत गप्पा मारून होतात. Like tea time, family time with tea. इव्हनिंगला आठ वाजता Ayush रेडी होतो आणि अवनी बेडरूममध्ये रेडी होत असते आणि आयु हॉलमध्ये रेडी होऊन बसलेली असते टी व्ही बघत. तर रूममध्ये Ayush जातो असं बोलतच की अगं अवनी किती वेळ आहे पुन्हा, चल ना लवकर. तर असं बोलतच अवनीला साडीमध्ये बघून जस्ट एकसारखं बघतच राहून जातो. तर अवनी साडी नीट करत मिररमध्ये बघतच विचारते की कशी दिसते मी? तर Ayush बघतच उभा असतो. तर अवनी बघते आयुषला आणि बोलते की काय झालं, कुठे हरवला? ओ हो हो, चक्क Ayush हरवला. तर Ayush सांगतो की बापरे किती भारी दिसत आहे ग तू, इतक्या दिवसांनी बघत आहे असं साडीमध्ये तुला, खरंच बेबी खूप जास्तच गोड दिसत आहे, थांब थांब नजर काढू दे. आणि तसंच Ayush काढतो अवनीची नजर आणि फॉरवर्डवर किस करून असंच बघतो डोळ्यात आणि पटकन दुसऱ्या सेकंदला लिप्सवर किस करतो आणि पटकन हॉलमध्ये पडून जातो. तर अवनी तसंच नालायक बोलते आणि आपलं आवरून घेऊन येते हॉलमध्ये. Then तसंच तिघे जातात मस्त बाहेर जेवायला आणि बसतात. Then Ayush बोलतो अवनीला की तूच ऑर्डर कर. तर अवनी मस्त ऑर्डर करते. I hi. <laughs> आणि तिघेही बसलेले असतात. तर Ayush इकडे तिकडे बघत असतो. तर इतक्यात लक्ष जातो एका कॉर्नरच्या टेबलवर. तर तिथे बसलेली असते आयुषी, मीन्स आयुषची बॉस, आणि सोबत दोन मुली असतात, like age between twenty four to twenty five. आणि मग तसंच Ayush हळूच अवनीला सांगतो की अवनी, तिकडे बघ, त्या तीन मुली बसल्या आहेत ना, त्यातली ती लेफ्टला जी बसली आहे ना ती तीच आहे आयुषी. तर अवनी बघते थोडं नीट लक्ष देऊन आणि बोलते की हो अरे Ayush, खरंच तू सांगितल्याप्रमाणे खरंच हे खूप सुंदर आहे, पण लग्न करायला हवं होतं आतापर्यंत. असं कसं हिला प्रेम नसेल झालं अजून? हां, खरंय. <laughs> So next part is coming soon guys. Wow. So part seven मध्ये बघणार आहे आपण यावर Ayush काय बोलतो आणि आयुषला जसं कळलं तसं आयुषीला कळेल का, आणि जर कळलं तर काय होईल, आणि अवनीसमोर आयुषी येऊन बोलेल का, आणि जर नाही तर काय करेल नक्की, आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.